चर्चा झाली काय नाही गावा कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाही आहे बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत त्या संदर्भानं आम्ही कुटुंबाकडं जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं तसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होत होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले यांच्या बाबत नाही समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असल किंवा मत्स्यजूकचा असेल एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपी सापडले नाही मग परभणीचं प्रकरण असो किंवा मत्स्यजोग असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला तरी तरी असणारच कारण शेवटी मुलगा गेला उन्हात पडले समाधानी असूच शकत नाही कराडला चौदा दिवसांची कोठडी भेटलेली आहे पोलीस योग्य तपास करतील काय शंभर टक्के सोडणार नाहीत पोलिस कोणाला त्याच्यात कारण मुख्यमंत्र्यांचा सुद्धा तसा शब्द आहे सगळेमध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी आटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत आता कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामाबाबत आपली काय भूमिका राजीनामा द्यावा योग्य चौकशी मला त्याबद्दल माहीत नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपीसुद्धा मुख्य आरोपीसुद्धा बाहेर येत आणखीन फार त्यांनासुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलं आहे कुणी आसरा दिला आहे त्यावेळेच्या काळात कुणी कोणाला खून केल्याच्यानंतर कुणी कुणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोणकोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील खात्री वाल्मी करार सोबत शेवटच्या क्षणापर्यंत पोलीस होते ते अजूनही ड्युटीवर हजर झालं त्यांना सरकारनं निलंबित पण केलं नाही त्याबद्दल नव्हतं मला माहिती आता कशाला ते पण माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची सोय यांनी सभागृहात असेल सभागृहाच्या बाहेर त्या सुरेश दसांबद्दल काय बोला तुम्ही जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस हे बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ता झाल्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभं राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागरसुद्धा बोलतो खासदार पण बोलतो आहे त्याच्यात सुरेश दस पण बोलतो जे जे। सुदा, सुदा हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकंसुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत सरकारी वकिलांना केस लढायलाच नकार दिला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही ते रात्रीचा प्रकार आहे काय आता माहिती घेऊ आम्ही त्याचं काय ऐन वेळेचं काय माहिती करायला तो भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील त्याच्यामध्ये कोण कोण मोठे मासे ते सगळं सापडलं धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक माझा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिडीआर घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटीवर लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि आहे कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळेमध्ये मध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मोका सुद्धा लागणार आहे देश दोन मध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही नाही आहेत काय म्हणाले त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू तितक्या दिवसात कुटुंबाला बहुती नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार असे ते गृहमंत्र्यांना पण आहे आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचंही बोलणं आहे या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला दिवशी त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे गृहमंत्र्यांचं अपयश आहे का आपल्या आत्ता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुसाट सुटलोत ना मग नाही सोडत असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचं लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतं ना विरोधक नसतं ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला तर राज्यात आम्ही उतरणार आहेत एकनाथ शिंदे असताना तुम्ही त्यांचं नाव नाही घेतलं नाही नाव घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना आता ते म्हणत होते Yeah, मी कुणाला आडसर नाहीये एकनाथ शिंदे साहेबाला विचारा मी थी। थी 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 की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्षात येईल आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवी येत आहेत का नाहीत पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतात की नाही आता लक्षात येईल आमच्या आता कसं आंदोलन करणार सामूहिक आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला फायनल आहे परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणत आहेत की आम्हाला पण उपोषणला बसायचं आता पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू झालं आहे की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू झालं आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची की अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं हे आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलंय त्यामुळे राज्यभर जिल्ह्यात जिल्ह्यात मराठीच्या गावात सुरू केल्या बहुमताचे बहुमताचं काय असतं तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बैलाचे खांदे बदलेल्या सारखे पहिले होते ना आता हे काय करणार ते काय करत नाही ते मराठ्यां सरकार फार करत आहे आम्ही बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे साहेबाला आता मुख्यमंत्रीच तुम्ही बघा बघू आता पंचवीस तारखेपर्यंत काय करते तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही नाहीत